matar पाहून आता तुम्हाला matarachi bhaji, matarachi kachori, matar cutlet आणि आणखीन दुसरे कुठलेच पदार्थ आठवले असतील, पण आज आपण मटारपासून एकदम असा नवीन पदार्थ बनवणार आहोत जो तुम्ही यूट्यूबवर आज पहिल्यांदाच बघत असाल किंवा याआधी तुम्ही कधी बनवलाही असेल. चला तर मग तो काय आहे हे पाहूया. तर इथे वाटाण्याच्या शेंगा घेतल्या होत्या, ते चांगल्या अशा सोलून घेतल्या. आता इथे पातेल्यामध्ये मी पाणी घातलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि सगळे वाटाणे यामध्ये घालून घेतले. आता बरंच जण याला ना matar म्हणतात, पण आपल्या भाषेत म्हणायचं तर आपण वाटाणेच म्हणू शकतो. तर बघा याला चांगले असं व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचे 5 ते 10 मिनटं. 5 ते 10 मिनटामध्ये चांगले व्यवस्थित शिजले जातात. थोडेसे कवळे आहेत त्यामुळे लवकर शिजले जातात. तर बघा चांगले शिजले गेलेत. आता यातील मी पाणी बाजूला काढून घेत आहे आणि त्याला थंड करण्यासाठी ठेवून देत आहे. एका मिक्सरच्या जारमध्ये मी मिरची, कोथिंबीर, मीठ, थोडासा गरम मसाला, धने पावडर घालून घेतली आणि उकडलेले matar पण म्हणजेच वाटाणे पण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचेत. यामध्ये लसूण घाला, माझ्याकडून विसरला होता त्यामुळे मी घातला नाही. आणि बघा याची चांगली अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. बघा झाली ना छान अशी मस्त पेस्ट. आता इथे एक नवीन छोटंसं टोपलं घेतलं, त्यामध्ये 2 वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं, चवीपुरतं मीठ आणि ते मगाशी आपण जे वाटण तयार करून घेतलं ना वाटाण्याचं, मिरचीचं, कोथिंबीरीचं, ते पण यामध्ये घालून घ्यायचं. मी मगाशी त्यामध्ये टाकायचं म्हणजे लसूण टाकायचा विसरले होते, त्यामुळे ते मी थोडासा लसूण कुटून टाकला आणि थोडेसे ओवा घेतला, हाताने कुस्करून घालून घेतला. 2 चमचे तीळ घालायचे, तिळामुळे ना चव खूप छान येते. थोडंसं तेल घालायचं चमच्याभर, सगळं व्यवस्थितपणे मिक्स करायचं, चांगलं अगोदर हाताने मिक्स करायचं आणि नंतर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून याचं एकदम घट्टसर डो मळणार आहोत. रेसिपी खरंच खूप छान आहे बरं का मंडळी, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. थंडीचे दिवस आहेत, बाजारामध्ये matar भरपूर प्रमाणात येतात. कधी ना कधी तुम्ही matar घरी आणलीच असाल, पण मटारपासून कचोरी बनवण्यापेक्षा आणि भाजी बनवण्यापेक्षा एकदा हा पदार्थ बनवून बघा. तुम्ही एकदा बनवला तर तुम्ही कमीत कमी आठवडाभरसुद्धा हा पदार्थ खाऊ शकता. एकदा बनवला तर तुमच्या घरातले मंडळी सगळे नक्कीच आवडीने खातील आणि परत परत बनवला असा हट्ट करतील. तर बघा इथं आपलं पीठसुद्धा छान मळून घेतलं आहे आणि आता साधारणतः 10 ते 15 मिनिटासाठी याला मी भिजत ठेवलं होतं, म्हणजे ते छान भिजलं जातं. नंतर याला मी हाताने व्यवस्थितपणे एकदा मळून घेत आहे. तर चांगलं मळल्याच्या नंतर यातील एक छोटासा गोळा बाजूला काढायचा. चपातीसाठी जितका आपण गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा जास्त इथे मी घेतलेला आहे आणि चांगला व्यवस्थितपणे हाताने गोल तयार करून घ्यायचा. माझ्याकडून व्हिडिओ थोडासा ब्लर झाला होता त्यामुळे तिथे नीट व्यवस्थित दिसू शकलं नाही. तर आणि इथे थोडंसं त्याला पीठ घेतलं, कारण तो खाली पोलपाटाला चिटकू नाही म्हणून तो उंडा, आणि याला चांगलं व्यवस्थितपणे असं लाटून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो ना सेम त्याच पद्धतीने लाटायचं आहे, पण इथे थोडंसं जास्त पातळ करायचं नाही, मीडियममध्ये ठेवायचं. जर जास्त पातळ केलं तर आपण जो पदार्थ करणार आहोत तो फुलणार नाही. तर बघा चांगलं व्यवस्थितपणे याची चपाती लाटून घेतली. आता इथे एक टिफिनचा डब्बा आहे, तर याच डब्याचे ते टोपण घेतलं किंवा वाटी असेल तुमच्याकडे अशी धारदार ह्याची, तर ती सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. मला नाही ते थोड्याशा अशा मोठ्या पुऱ्या बनवायच्या होत्या, त्यामुळे इथे मी मोठंच घेतलं आहे. आणि आता याचा कडा सगळ्या व्यवस्थितपणे बाजूला काढून घ्यायच्या. तर बघा आता तुम्ही जर अशा नसेल करायचा तर तुम्ही ते एक एक असा छोटासा उंडा घेऊन पण त्याची अशी पुरी लाटू शकता. पण एक एक करून लाटण्यापेक्षा ना अशा एक मोठी चपाती लाटून त्याची असे गोलाकारामध्ये टोपणाने किंवा दुसऱ्या साह्याने असे कट मारून घेतले तर पटकन होतात आणि आपला टाईम देखील वाचतो. तर बघा व्यवस्थितपणे मी ते बाजूला काढून तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं चुलीवर. तेल पण चांगलं गरम झालं की एक पुरी त्यामध्ये घालून घ्यायची आणि चांगली व्यवस्थितपणे तळून घ्यायची. तेलामध्ये पुरी टाकल्याच्या नंतर झाऱ्याने त्याला थोडंसं असं प्रेस करायचं म्हणजे दाबायचं, म्हणजे पुरी छान अशी टम फुलते. बघा तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे ना ही matarachi puri. तुम्ही या थंडीमध्ये एकदा नक्कीच बनवून बघा, गरमागरम खायला खरंच खूप छान लागते. अशाच पद्धतीने बनवलेल्या सगळ्या पुऱ्या एक एक करून आपण तळून घेणार आहोत. तेलामध्ये सोडताच मस्त अशी टम फुलली जाते. matarachi kachori, matarachi bhaji खाण्यापेक्षा एकदा ही matarachi puri तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि हो, आठवडाभर टिकते बरं का मंडळी ही पुरी, खायला खरंच एक नंबर आहे. कधी प्रवासाकडे जायचं असेल किंवा प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही ही पुरी घेऊन जाऊ शकता. अदल्यामधल्या वेळेत छोट्याशा भुकेसाठी सुद्धा हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. खायला सुद्धा छान आहे आणि बनवायलाही सोपा आहे. एकदम मस्त सोपी साधी सोपी पद्धत तुम्हाला सांगितली आहे.
आणि.
ही जी पुरी आहे ना ती तुम्ही दहीसोबत, केचपसोबत किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा डायरेक्ट अशी खाल्ली तरीसुद्धा त्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. तर एक एक करून मी सगळ्या याच्या पुऱ्या बनवून घेतल्या आणि चांगल्या तळून घेतल्या. तर बघा किती छान दिसत आहेत ना, पाहूनच अशी खावीशी वाटेल अशी आपली matarachi puri तयार आहे. यामध्ये आपण तीळ टाकले त्यामुळे तिला चव आणखीनच छान येते. खायला तर खरं सांगते एक नंबर लागत होते, एकदम मस्त अशी तीळ टाकल्यामुळे तर याला चव आणखीनच खूप छान आली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवून बघा. आणि हो, पुरी आतमधून सुद्धा कशी झाली हे सुद्धा तुम्हाला मी नक्कीच दाखवते. तर बघा एक मी तिथली तोडून दाखवते, आतमधून सुद्धा एकदम अशी खुसखुशीत तयार झाली आहे. आठवडाभर टिकते, एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला सांगा, आवडला असेल तर एक लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.